तर आम्ही आमच्या छोटू मॅडमचं आता काही टेस्ट घेऊ. ओके ओके, ता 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 म्हणून दाखव. ता ता ता. बाबू ता ता म्हण ना. ता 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 ता. ओके, ता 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 ता. हो, क्लॅप क्लॅप क्लॅप. कसं क्लॅप क्लॅप कसं करतात? कसं कसं एकदा क्लॅप. हां, क्लॅप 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 क्लॅप. आणि बाबा दादा दा दादू कसे असतात बाळा? दादू कसे असतात? असे. आणि दादी दादी चष्म्यातून डोळे कशी काढते? दादी दादी हे बघ अशी अशी काढते ना, अशी अशी काढते दादी. डोळे कशी काढते मग दादी? दादी डोळे कशी काढते? अशी. हे बघ हे बघ हे बघ, अशी काढते का दादी? डोळे कशी काढते? कशी काढते? अशी अशी काढते. कशी काढते मग दादी डोळे कशी काढते? अच्छा सेकंड, बाकी काही नाही. चल सेकंड तरी, सेकंड सेकंड सेकंड. हां okay, clap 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 second. And बाबू आपण आपण हे शिकलो होतो ना, head, eyes, ear, nose, mouth and teeth. आणि आमच्या छोट्या बाळाला तीन टीथ आले आहेत. हो हो. बाबू आपण आच्छी कसं म्हणतो? आच्छी करू नको, आच्छी. सर्दी होती तेव्हा कसं करतो आपण? आच्छी कसं करतो? आच्छी कसं करतो मग? कसं करतो? आच्छी करून दाखव ना. आच्छी आच्छी. हो. आणखी आणखी बाबू बाबू तुला छान छान स्टोरी सांगू का? छान छान स्टोरी सांगू बाबू एक तुला? आवडेल तुला ऐकायला छान स्टोरी, क्यूटवाली? हां, तर स्टोरी आहे कावळ्याची. ठीक आहे. उन्हाळ्याचे दिवस होते जसं आत्ता आहे. हो. आणि ते एका कावळ्याला खूप तहान लागली होती. तो इकडे तिकडे भटकत होता. भटकता भटकता त्याला एका माठामध्ये पाणी दिसलं. हो, तसं पाणी होतं, पण त्याची चोच काही त्याच्यात पुरतच नव्हती. मग काय केलं त्यांनी? त्यांनी लावलं डोकं. त्यांनी त्या माठामध्ये टाकलं दगड. हो, आणि मग तो पाणी वरती आला. आणि मग त्यांनी गुटू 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 पाणी पिलं. तसं माझं छोटं बाळ गुटू गुटू पाणी पिते. नको, तुला बॉटलचंच पाहिजे. ओके, मी देते. आमच्या बाळाला बॉटलचं पाणी आवडते, ग्लासमधलं पाणी नाही आवडत. हां. अरे बापले, सगळं पाणी पाणी सांडवून टाकलं. हो हो.
छोटं बाळ कोण आहे? आता तिशी खेळते. बॉटल तुला देऊ खेळायला? हो हो. मग ते तहानलेला कावळ्याचं छान पोट भरतंय, जसं तुझं आता छान पोट भरलं पाण्याने.